शिवसैनिक एक वडापाव खाऊन सुद्धा आपल्या जिथे काम असेल, जिथे मिटिंग असेल तिथे पोहोचतात. त्यामुळे कोणाला बोलवण्याची गरज पडत नाही. शिवसैनिकाला जेव्हा माहित पडणार की या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, त्या दिवशी बरोबर ते पोहोचतात.
स्वतः उद्धव ठाकरेंनी याच लोकल मधून प्रवास केला. आपण जर पाहिला तर पालघर जिल्ह्यामध्ये लोकलची खूप समस्या आहेत.
जे लोक लोकांना जी दिशाभूल करतात आणि जे काय आज देशात चाललेलं आहे असं उद्धव साहेबांचं नसतं.
राजेंद्र गावित परत आले तर Uddhav Thackeray घेणार का?
मातोश्रीच्या दरवाजावर सुद्धा एंट्री नाही. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मनीषा निमकर सुद्धा गेलेली, तिला सुद्धा गेटवरून हाकलवून लावलेलं आहे.
नारायण राणेंच्या मुलांबद्दल काय सांगाल? नेहमी सातत्याने ते जेहरी टीका करतात, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
ते चायना आयटमला आम्ही काय भाव देत नाही, ती क्वालिटीच नाही. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोललं म्हणजे आपलं तोंड खराब करणार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज आपल्या सोबत पालघर जिल्ह्याची शिवसेनेची तोप म्हणून ओळखले जाणारे Janya Mama आहेत. या सगळ्या विषयांवरती पहिल्यांदाच आपण जन्या मामांशी बोलतोय. या सगळ्या विषयामध्ये जन्या मामाची नेमकी काय भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मामा, सर्वप्रथम तर आपलं अभिनंदन. खूप शिवसैनिक घेऊन तुम्ही पालघरच्या दिशेने जात आहे, कसं वातावरण आहे, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहताय?
बघा, सुंदर वातावरण आहे. पालघरची सीट आमची निवडून येणार, 1 लाख मतांनी आमची सीट यावेळी निवडून. कारण शिवसैनिकाला कधी सांगायची गरज पडत नाही. जो एक निष्ठावंत शिवसैनिक एक वडापाव खाऊन सुद्धा आपल्या जिथे काम असेल, जिथे मिटिंग असेल तिथे पोहोचतात. त्यामुळे कोणाला बोलवण्याची गरज पडत नाही. शिवसैनिकाला जेव्हा माहित पडणार की या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, त्या दिवशी बरोबर ते पोहोचतात.
स्वतः उद्धव ठाकरेंनी याच लोकल मधून प्रवास केला. आपण जर पाहिला तर पालघर जिल्ह्यामध्ये लोकलची खूप समस्या आहेत. लोकांना लोकलच्या फेऱ्या वाढवाव्या यासाठी कुठेतरी काम करावं लागतं. सर्वात मोठा प्रश्न जो पालघरचा आहे तो वाढवण बंदर, त्याच्यामध्ये शिवसेनेची तुमची भूमिका काय आहे?
उद्धव साहेबांनी लोकांना आश्वासन दिलेलं आहे आणि ते साहेबांचं आश्वासन म्हणजे 100% ते खरं असतं, फेकूचन नसतात ते. बाकीचे जे काय भाजपचे लोक लोकांना जी दिशाभूल करतात आणि जे काय आज देशात चाललेलं आहे असं उद्धव साहेबांचं नसतं. उद्धव साहेबांनी शब्द दिलेला आहे की वाढवण बंदर मी कुठल्याही कंडिशनमध्ये होऊन देणार नाही. त्याच्यामुळे सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांनी दिलेला आहे.
आपल्या जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित त्यांचे आपण पाहिले तर 2 ऑपरेशन झालेले आहेत.
राजेंद्र,
असं असताना त्यांच्याबद्दल तुम्हाला खंत वाटत नाही का?
तुम्हाला माहितीसाठी सांगतो ना, राजेंद्र गावितसाठी आम्ही पैसे सुद्धा दिले, मदतही केली, सगळ्या गोष्टी. पण पुन्हा त्यांनी जी जात दाखवली ना, तर उद्धव साहेबांबरोबर गद्दारी करून गेला, तिथेच संपलेला आहे. ज्या दिवशी गद्दारी केलेली आहे त्या दिवशी संपलेला आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो ना की पैसे फायनान्स आम्हीच लोकांनी केलं ना, त्याच्याकडे पैसे तरी होते का इलेक्शन लढवायला?
मग खासदार आता परत आले, राजेंद्र गावित परत आले तर Uddhav Thackeray घेणार का?
मातोश्रीच्या दरवाजावर सुद्धा एंट्री नाही. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मनीषा निमकर सुद्धा गेलेली, तिला सुद्धा गेटवरून हाकलवून लावलेला आहे. त्यामुळे गद्दारांना चान्स नाही आता.
काय वातावरण वाटतंय तुम्हाला पालघर जिल्ह्याचं आणि शिवसैनिक कशा प्रकारे भारती कांबळींचा प्रचार करणार आहे?
प्रत्येक शिवसैनिक एक मेहनत करणार आहे, तळागाळात जाऊन प्रत्येक आपल्या आपल्या ठिकाणी जे जे शिवसेनेचं शाखा असेल, कोणाचं ऑफिस असेल, कार्यालय असेल, त्या ठिकाणी सगळे शिवसैनिक आतापासून सुरुवात झालेली आहे जमाला आणि काम होणार आहे.
कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेना उमेदवारी पहिलीच जाहीर केली, कुठेतरी मुख्यमंत्र्यांच्या मुलाला स्वतःला उमेदवारी देऊन भाजपने शिंदेना गप्प बसवलं का? काय वाटतंय तुम्हाला?
हे ह्या गद्दारांना दिसलं पाहिजे ना.
आपल्या मुलासाठी सीट मागून घेतली पालघरमध्ये, ह्याची काय हालत झालेली आहे गावीची, त्याला समजायला पाहिजे. त्याची लायकी सुद्धा नव्हती, तुम्हाला मी सांगतो, त्याची लायकी सुद्धा नव्हती, त्याला उद्धव साहेबांमुळे ती खासदारकी मिळाली.
नारायण राणेंच्या मुलांबद्दल काय सांगाल? नेहमी सातत्याने ते जेहरी टीका करतात, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
ते चायना आयटमला आम्ही काय भाव देत नाही, ती क्वालिटीच नाही, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोललं म्हणजे आपलं तोंड खराब करण्याची परिस्थिती.
किती मतांनी भारतीताई विजय होऊ शकतात?
एक लाखाच्या वर जाणार, 1 लाखांनी विजय आमचे आहे 100.
पण आता बहुजन विकास आघाडीने राजेश पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. राजेश पाटील पण एक चांगला उमेदवार असं बहुजन विकास आघाडीचं म्हणणं आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते कोणीही असू दे ना, आमच्या कॉम्पिटिशनला कोणीच नाही सध्या तरी. राहिला प्रश्न, तुम्हाला माहिती आहे ग्रामपंचायतच्या माध्यमातून ह्या पालघर जिल्ह्यात लोकांनी चांगला उद्धव साहेबांना कौल दिलेला आहे. मी स्वतः प्रत्येक गावात रात्री 2-2 वाजेपर्यंत फिरलेला आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे लोकांचं वातावरण चांगलं आहे, सुंदर आहे. आणि भारती कांबळीला उमेदवार महत्वाचा नाही, उद्धव साहेबांनी जो आदेश दिलेला आहे, उमेदवार कोणी असता तरी शिवसैनिक ह्याच जोमाने उतरले असतात. काम करणार
वाढवण बंदराला प्रचंड स्थानिकांचा विरोध आहे. आपण जर एकंदरीत पाहिलं तर त्या दिवशी पत्रकार परिषदमध्ये मी स्वतः Hitendra ठाकूरांना वाढवण बंदराबद्दल विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की हे सगळे जे औषे मौशे बोलतात ते नंतर आले, सर्वात आधी आमच्या 3 आमदारांनी याचा विरोध केला. खरं वाटतं का तुम्हाला?
नाही, वारवट बंदरासाठी शिवसेना पूर्वीपासूनच विरोधात आहे आणि त्या दिवशी बोईसरच्या जाहीर सभेत उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे, प्रश्नच नाही येत नाही, तो प्रश्नच येत नाही. उद्धव साहेब स्थानिकांच्या जोडीला आहे.
किती शिवसैनिकांची संख्या उमेदवारी अर्ज भरायला भरणार आहे, काय तुम्हाला अंदाज आहे का त्याचा?
तुम्हाला दिसेल ना, आता तुम्हाला शिवसेनेचा माप हा कोणी सांगू शकत, किती हजारोच्या संख्येने लोक असतील तिकडे सांगू शकेल.
हे सांगू शकत नाही. आपण एकंदरीत जर पाहिलं तर आपल्यासोबत Janardan Patil उर्फ Janya Mama होते, ज्यांना पालघर जिल्ह्याची शिवसेनेची तोफ म्हटली जाते. महाराष्ट्रामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये Uddhav Thackeray गटाची लाट आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिक कशा प्रकारे प्रचार करतील, भारती कांबडी यांना कशा प्रकारे घराघरात पोहोचवतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी ज्या दिवसापासून भारती कांबडी यांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासूनच त्या प्रचाराला लागलेल्या आहेत आणि त्याचा कुठे ना कुठेतरी थेट फायदा होताना Uddhav Thackeray गटाला दिसतोय. Top 10 Maharashtra news, Palghar.